पुढची बातमी, राष्ट्रवादीचे खासदार अमोल कोल्हेंनी राहुरीतून महायुती सरकारवर हल्लाबोल केला, तर पुन्हा एकदा राज्य सरकारच्या लाडकी बहीण योजनेवरून सरकारवरती हल्लाबोल केलाय. आपली बहीण आधीपासून लाडकी, लोकसभेला मतांची झाली कडकी म्हणून बहीण लाडकी, 15 लाखांच्या दाव्यावरून 1500 वरती आले हे सांगत असताना खास शेरोशायरी करत केंद्र आणि राज्य सरकारला त्यांनी टोला लगावला. तर लबाडी करून पक्ष फोडणाऱ्यांना घरी बसवा असं देखील आवाहन अमोल कोल्हेंनी केलं.
मग सरकार कोणतं आणायचंय हे सुद्धा माझ्या माता भगिनीच ठरवतील. एवढा आज ही खुणगाठ या आदिशक्तीच्या जागराच्या निमित्तानं करा आणि लक्षात ठेवा, चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई. चाय पर शुरू हुई सरकार गाय पर आकर अटक गई. बात तो हुई थी 15 लाख की, 1500 में कैसे सिमट गई? आठवतं ना 15 लाख? बात तो हुई थी 15 लाख की, 1500 में कैसे सिमट गई? इसलिए दादा भाई भाऊ, इसलिए दादा भाई भाऊ, ये गुलाबी धूल हमारी आंखों में ना झोंके. आपको गद्दारी के लिए 50 खोके और लाडली बहना सिर्फ 1500 में ओके. कारण आजी असेल तर आजी आपल्या नातवंडाला, आई असेल तर आई आपल्या लेकराला कधीच असं सांगत नाही, बाळा चोरी चपाटी कर, लांडी लबाडी कर, पण मोठा माणूस हो. शिकवताय का असं? हा, पोराला असं शिकवतोय का आपण? जर पोराला तुम्ही असं शिकवत नसाल, हे न शिकवण्याचं कारण समाज तसा घडू नये, समाजात आपल्या पोराचं नाव बदनाम होऊ नये हे जर तुम्हाला वाटत असेल तर राजकारणात, समाजकारणात राज्याचं नाव बदनाम होऊ नये याचा सुद्धा तुम्ही विचार कराल आणि लांडी लबाडी चोरी चपाटी करून पक्ष फोडून सत्तेत बसणाऱ्यांना आता घरचा रस्ता दाखवाल, एवढीच तुमच्याकडून अपेक्षा आहे.